राई भातगाव पूल थोड्याच वेळात येणार आहे.
पैसे एकोणपन्नास किलोमीटर आहे.
पहिलं वळण घेतलेलं आहे. परिसर आहे तो वेढला गेला आहे आणि इकडे आपण बघितलं तर रेती काढायचं काम चालू आहे. आणि ह्या साईडला पूर्ण जो परिसर आहे तो धुक्यामुळे पूर्ण वेढला गेला आहे.
पूर्ण ग्रीस आहे. सुंदर परिसर आहे की नाही?
हा, भारी वाटतं एकदम.
अजून धुका, दहा वाजले तरी पण धुका अजून.
धुका आहे अजून, वातावरणात गारवा आहे,
महाबळेश्वरचा आनंद आपण कोकणात सुद्धा घेऊ शकतो, असा परिसर हा तयार झालेला आहे.
घेऊ शकतो. डिसेंबर जानेवारीमध्ये तुम्ही फिरायला या. जाणारा वळणा वळणाचा रस्ता आहे, कोथरूड सोडलेला आहे आम्ही. आणि ह्या साईडला बघा इकडे हे पावटाच आहे ना, आता पावटा होणार म्हणजे आता पोपटी लावणार सगळे.
पावटा पावटा
इकडे आपल्याकडे काय बोलतात,
आपली गाडी इथे गेली.
आपल्याकडे काय बोलतात, मोंगा मोंगा.
बोंगा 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 मोंगा.
पावटा झाला की मोंगा लावतात.
हा,
जवळजवळ कोकणामध्ये ह्या थंडीच्या टायमाला मोंगा एकदम फेमस आहे.
कोंबडी पण त्याच्यामध्ये बनवली जाते.
खेड अलिबाग साईडला, हा खेड अलिबाग साईडला पोपटी बोलतात.
हा हा बरं आहे.
शाळेची मुळं निघाले तिकडे.
ओके. हा, रेकॉर्डिंग झाले का काय?
हो मग.
सुरळ गाव आहे, मार्गतामान्यापासून पाच किलोमीटर वर. आणि याच्या पुढे आता गेलो की एक टर्न लागेल. राईटला गेला तर सुरळ पिंपर जामसूत, तिथल्या पुढे वेळणेश्वरला जाते गाडी. तर पुढे गुहागर तळी मार्गतामान्यापासून उलट येता येतं
आणि आपल्याला कुठे जायचंय? खंडाळ्याला.
खंडाळ्याला जायचं. फेरी बोटीनं तवसाळ मार्ग येतो, पण ती फेरी बोटमध्ये बस किंवा गाडी कोणती असेल तर ते आपल्याला टाकावी लागतात.
हा हा
त्याची तिकीट वेगळी पडतं, पॅसेंजर तिकीट वेगळं पडतं.
हा हा
ड्रायव्हरसाठी फ्री आहे, तर त्यांनी तसंच सिस्टीम ठेवले तिथं, असं आहे.
हा बरोबर. पण त्याच्यामुळे साधारण अंतर बरंचसं वाचत असेल ना, शॉर्टकट पडतं का?
बरंच बरंच अंतर वाचतं, बरंच अंतर वाचतं, असं आहे.
हा, ही पाचशे मंडळी आहेत. लग्नाचा वराड आहे, लग्नाचा वराड.
सर्व मंडळी लग्नाला वरात निघालेला आहे. एक सुंदर असं निसर्गरम्य परिसर आमचा कोकण भाग. धुका असल्यामुळे वाटतंय तुम्हाला, पण परिसर एवढा सुंदर आहे ना की बघण्यासारखा सुंदर एकदम आहे. बघा,
फिरायला यायचं असेल तर कोकणात यायचं डिसेंबर जानेवारी.
कोकणात यायचं डिसेंबर जानेवारी मे महिन्यात आंब्यासाठी खास या.
युटर्न आहेत मध्ये मध्ये, त्यामुळे गाडी जरा सांभाळून चालवायला लागते ड्रायव्हरना.
हा, सांभाळ ड्रायव्हरच्या ड्रायव्हर काका आहेत आमच्या, घ्या फोटो.
हे आमचे ड्रायव्हर काका इकडे
हे आमचे दोन मित्र.
आणि हे ब्लॉगर आहेत, आपल्याला सर्व माहिती देतात. <laughs> आणि मी कॅमेरामॅन. <laughs> मला वाटतं सुरळ क्रॉस झाला.
सुरळ सोडून आपण आलो तर जामसूद, जामसूद मध्ये आपण प्रवेश करतोय आता.
जामसूद साईडला जांभा पडलाय. हा, जांभा पडलाय म्हणजे इकडे पाथर्डीला जांभा भरपूर भेटतो,
नाही, पाथर्डी गावात आणि मिरवणे गावात चिऱ्याच्या खाणी आहेत, मोठ्या खाणी आहेत.
मोठ्या खाणी आहेत. हो,
मग चिरे उत्पन्नच तिथं होतं.
पूर्ण आपल्या चिपळूण गुहागर तालुक्यात जांभा जातो.
हा, बोरवेलला फुल पाणी नाही.
बोरवेलला पाणी आहे, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम नाही इकडे.
बाहेरची लोक येऊन इकडे जागा घेऊन डेव्हलप करतात.
हा,
अशा सुंदर सुंदर बागा डेव्हलप केलेल्या आहेत बघा, फार्म हाऊस बांधले आहेत.
फार्म हाऊस बांधले नाही.
म्हणजे न येणारं पीक आपल्याला ज्याला वाटत नाही की इकडे हे पीक होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं पीक सुद्धा इथलं घेतलं जातं. म्हणजे स्ट्रॉबेरी सारखं सुद्धा फळ इथं तयार होत आहे.
हा, एवढं गार वातावरण आहे चांगलं. म्हणजे आता थंडीमध्ये चांगलं वातावरण आहे स्ट्रॉबेरीसाठी वगैरे.
हो बरोबर, लेफ्टला घ्यायची गाडी.
वेळमला इकडे जातो म्हणजे गुहागर साईडला.
वेळात तळी साईडला आतमध्ये गेला आपण.
आणि इकडे शिर वगैरे आहे, आबलोली. आता बघा इकडे आबलोली, भातगाव, गणपतीपुळे त्रेसष्ट किलोमीटर आहे फक्त.
सरळ जाणार आपण.
तो हेदवीला जातो, हेदवी मंदिराकडे. आणखीचा बीच आहे, वेर्लेश्वर बीच आहे.
हो
म्हणजे पर्यटन स्थळ असल्यामुळे आपण बघितलं तर इथं पर्यटन विभागाने चांगले रस्ते केले. ह्या बाजूला आपल्याला रस्ते चांगले दिसतात.
सुंदर सुंदर परिसर आहे,
रस्ता एकदम मस्त आहे तिकडे जायला, प्रवास करायला. रत्नागिरीसाठी जाण्यासाठी शॉर्टकट आपल्याला गणपतीपुळेला.
एकदम शॉर्टकट आहे. गणपतीपुळे आणि रत्नागिरी सत्तर किलोमीटर होतं साधारणतः, आणि निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जाऊ शकता. म्हणजे पूर्ण पूर्ण समुद्र किनारा दिसतो तुम्हाला.
हा पूर्ण दोन्ही बाजूला गर्द झाडी, त्यानंतर मधीच तुम्हाला वेगवेगळी गावं भेटतात, शीर, आबलोली.
हा हो
म्हणजे गावाकडचं नेचर, गावाकडचं वातावरण तुम्हाला अनुभवायला भेटेल प्रवास करताना.
नॅचरल वातावरण आहे.
आमचं हे वराट लग्नाला चाललंय, खंडाळा road.
<laughs>
गावाचं नाव काय?
खंडाळा
हा वाटद, वाटद वाट ओके.
वाटत आम्हाला असं तो परिसर नवीन आहे, त्यामुळे आम्ही पण सगळ्या जु- एकजुटीने सगळ्या लग्नाच्या निमित्तानं हे गाव बघण्याकरता निघालेलो आहोत.
हा
जंगल जंगल असल्यामुळे या परिसरात कधीतरी वाघाची फेरी होते, प्राण्यांची भेट होते,
आपल्याला कोकणात बघितलं तर डुक्कर, शाळजीव, खेकडा, वाघ म्हणजे आपल्याकडे जास्त करून हे असतो ना बिबट्या, बिबट्या असतो ना.
वाघ हो असतो,
त्यानंतर अजून प्राणी बघायला गेला तर लांडोर,
पट्टे वाघ पण आहे, मोर, हरण मिळतात, सांबर मिळतात बघायला.
सांबर. हा सांबर पण आहे. काही काही गावामध्ये डुक्कर मोठ्या प्रमाणावर आहेत, शेतीचं नुकसान करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना बंदूक घेऊन बसायला लागतं.
हा
आणि एकदा सत्तर ऐंशी किलोचा गावाला की मग गावाला पार्टी, गावाला पार्टी होते.
<laughs> पार्टी देतात. <laughs>
रस्ता एकदम तसं म्हटलं तर जागेवरती टर्न असल्यामुळे डेंजरच आहे, पण घाट नाही. दोन्ही बाजूला एवढं जास्त खोली वगैरे नाही, पण जागेवरती टर्न आहे.
ते काय कोतुक आलं,
कोतळूक मध्ये एंट्री केलेली आहे आपण.
एंट्री गेली आपण कोतुक मध्ये. हो
म्हणजे असे लोक पाण्याची सोय करून हळूहळू डेव्हलप करतात इकडे. काजूच्या बागा, पोकळी, नारळ. या साईडला पावटा पण भरपूर होतो ना, कोळी वगैरे.
हो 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 आणि तो बघ, पाण्याची गरज नाही, या थंड या वातावरणामुळेच होतं ते, धुक्यावरती ते चांगल्या पद्धतीच होतं.
गारवा आहे, नदी पण जवळ आहे, पाणी बरोबर. हा त्यामुळे ह्या टायमाला कोळी वगैरे मोठ्या प्रमाणावर आहे.
हो
कोतळूक गावात प्रवेश केलेला आहे आणि एकंदरीत आपण बघितलं तर अजून सुद्धा धोका आहे थोडा.
हा
आता बघा जवळजवळ नऊ वाजले बरोबर, नऊ वाजले तरी पण धुका आहे.
दहा वाजल्याच्या आसपास.
म्हणजे आपण कोकणामध्ये आता ह्या टायमाला आलात तर तुम्हाला सुंदर अनुभव घेता येईल या थंडीचा.
दोन मिनिटं.
एका बाजूला लावू, एका बाजूला. आणि थोडंसं आम्ही आता थांबतो एका बाजूला. सकाळचे नऊ वाजलेत आणि सगळे आम्ही थांबलो होतो थोडा वेळ आणि आता सगळे परत आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. वळण वळण आहेत एकदम आणि बरीचशी पाठी मंडळी आहेत, ती खूप दंगामस्ती करतायत कारण की लहान मुलं पण आहेत. प्रवासाचा आनंद घेत आहेत सगळेजण.
हा
शिरला तो रस्ता का?
हा तो शिरला वरचा road गेला.
आता आपण इथून कुठे बाहेर पडणार? आबलोलीला जाणार ना?
आबलोलीला जा, आबलोलीला सरळ स्टेट गेला भातगाव राही बीर मागे.
हे बघा मधीच असे टर्न आहेत, यू टर्न
खतरनाक वाहन आहे.
आणि सिंगल रस्ता आहे, त्यामुळे मोठी गाडी समोरासमोर असेल तर बाजूला गाडी घ्यावी लागते. गावातून जाणारा सिंगल आहे रस्ता. पण ह्या साईडला मोठ्या हेवी गाड्या तुम्हाला जास्त दिसणार नाहीत, जास्त प्रवासाच्याच गाड्या आहेत ना, फोर व्हीलर, कार, एखादी मोठी बस वगैरे गेली तर एस टी जवळजवळ एक.
हो बरोबर. बस आहेत पण त्या टायमिंग मध्ये असल्यामुळं त्या आत्ता नाही मिळणार.
हा
वस्तीची गाडी गेलेली आता.
हा
आता साडे दहा दहा पर्यंत गाड्या यायला सुरुवात होणार. संध्याकाळी सहा पर्यंत इकडचा प्रवास असतो.
हा
वस्तीच्या गाड्या येतात ना, मग बसची गाडी तुम्हाला दिसणार नाही, फक्त ह्या प्रायव्हेट गाड्या सहरासर रोडला असतात.
बरोबर.
हा road चांगला आहे पण हा.
road चांगला आहे कारण की हा road आहे ना तो पर्यटन विभागानं केलेला आहे चांगला, कारण की इकडनं आपल्याला गणपतीपुळे.
सागरी मार्ग असल्यामुळं आपल्याला तिकडला चांगला प्रवास होतो.
बरोबर,
गरमीचा जरी दिवसाच्या गरमी जरी असली तरी त्रास होत नाही.
खूप मोठ्या प्रमाणावरती झाडं आहेत.
समुद्र काय सर आला तो बघितला डायरेक्ट
हो, डायरेक्ट येत आहेत. रोजचे प्रवास कंट्रोल करतच नाही गाडी, झपकन जातात.
आला बघितला कसा तो डायरेक्ट.
कसला आलाय तो, कट मारून गेला पटकन.
हम्म
जे road आहे एकदम
डेंजर road म्हणजे
वेडे वाकडे वळण आहे.
जबरदस्त म्हणजे.
वळण पण डेंजर आणि चढ आहे, चढ प्लस वळण
वा दीड बस चला इकडे सेक्शन आहे एकदम जबरदस्त.
एकदम यू टर्न आहे, जाग्यावरती यू टर्न. आणि समोरनं सुद्धा गाड्या येतात मध्ये. आणि रोजच्या प्रवास करणाऱ्या गाड्या आहेत त्या स्पीड कमत करत नाहीत, सपकन अंगावरती येतात.
नाही,
हा मोठा ट्रक येतोय समोरून.
road अरुंद असल्यामुळे गाड्या एकदम जबर शिस्तीने चालवाव्या लागतात. ड्रायव्हरला कसरत करावी लागते. बघा हे आपलेच लोक थांबलेत काय?
आणि आता सकाळचे साडेनऊ वाजले तरी पण धुका आहे अजून.
शैक्षणिक सहल आहे. बामणोली चहा नंबर वन बामणोली.
समोरून गाडी आली तर लगेच स्पीड कमी करून जागा द्यावी लागते, कारण की सिंगल रस्ता आहे.
<laughs>
बस जात असेल तर पूर्ण बसमुळे पूर्ण रस्ता व्यापला जातो, दुसरी गाडी क्रॉस होऊ शकत नाही.
अरे भाजी
मग हळूच गाडी बाजूला घेऊन समोरच्या गाडीला रस्ता द्यावा लागतोय.
अरे एकच होतं ते चेंज आणलं होतं.
आणि माझ्या उजव्या साईडला बघितलं तुम्हाला खालच्या घाटामध्ये काहीच दिसणार नाही, पूर्ण धुका आहे.
तू का पाण्याचं आहे ते
दहा वाजायला आले.
त्या झोपू नको, मांडू नको मांडीवर.
फक्त दहा मिनिटं आहेत दहा वाजायला आणि या एवढ्या उशिरा सुद्धा अजून या भातगावच्या घाटामध्ये मोठ्या प्रमाणावरती धुका आहे. कार, छोट्या फोर व्हीलर गाड्या खूप मोठ्या प्रमाणावरती दिसतात. पर्यटक फिरायला येतात आणि आज रविवार आहे,
त्याचा आनंद घेत आहेत.
त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती पर्यटक गणपतीपुळे, रत्नागिरी,
नातालची सुट्टी पण पडली ना.
नाताळची सुट्टी पडली आहे, त्यामुळे बरेचसे पर्यटक भेट भेट देतात.